प्रेमबिम सब झूट. बिन्यासाच्या पानठेल्यात परश्या धापा टाकत धावत धावत येत कसाबसा पोचला होता. पण त्याचं म्हणणं तोंडाच्या बाहेरही पडणं अशक्यच झालं होतं. अगदी घाबरलेला परश्या कुत्र्याने लहाकावे तसे लहाकत होता. पानठेल्यात उभी असलेली चौकडीवरील लोकं त्याच्याकडं एकसारखी पाहू लागली. तेव्हाच पलीकडच्या गल्लीतून रडारडीचा आवाज गुंजला आणि घराघरातून काही लोक शीलाच्या घराकडे धाव घेऊ लागली. काहीतरी विपरीत घडले असेच साऱ्यांना वाटत होते. बिसन्याने आपल्या तोंडात बुकलेला खर्रा पिचकारी सोडत बाहेर फेकला. एका दमातच त्याला बघून जवळ येताच म्हणाला, काय झालं बे, असं लहकतोयस का? आणि त्याकडे एकटक पाहतच राहिला. परश्याला छातीत पक्कीच धाप लागली होती. कसाबसा स्वतःला सावरत तो बोलू लागला, ते ते शेवंता मेली. परश्याला दरदरून घाम फुटला होता. त्याची बोबडीच वळली होती. शेवंता मेली एवढंच सगळ्यांना कळलेलं होतं. कशी मेली, का मेली, कधी मेली असे अनंत प्रश्न आता सर्वांच्या मनात घर करून गेलेले. परश्या धापा टाकतच तिथं बसला. तेव्हाच पानठेल्यावरील 8-10 माणसं काही समजून घ्यायच्या आतच शीलाच्या घराकडे धावली. 50 ते 60 घरांचे ते गाव. दोनच लहान लहान गल्ली आणि दोन पानटपरीची दुकानं. दोन किराणाचे दुकान. बस एवढंच. सगळे लोक शेतवाडीची कामं, मजुरीची कामं करणारी. गावात गट ग्रामपंचायत, सातवीपर्यंतची शाळा, त्यात चार गुरुजी. पुढच्या वर्गाला चार कोसावर शिकायला जावं लागले. गावात ह्याची खबर त्याला, त्याची खबर याला नेमकी असायचीच. गावात कोणतीही गोष्ट लपून राहणं म्हणजे अशक्यच होतं. पण शीलाच्या शेवंताची गोष्ट इतक्या सालापासून दबून राहिली हे एक कोडच होतं. याचं साधंसं गाव नवलच वाटायचं. परश्या तिथंच थंडगार होऊन पडला होता. बाजूच्या लिंबाच्या झाडाचा गारवा मात्र त्याला एवढा जिवंत ठेवण्यात पुरेसा होता. हेच बरं झालं होतं. एखाद्यानं चांगला देशीचा अर्धा खंबा पोटात रिचवून झोपला असावा असंच आता त्याला बघून वाटू लागले.
पण त्याच्याकडे आता लक्ष द्यायला कुणीही तिथे नव्हते. त्याचं डोकं हळूहळू बधीर होत होतं. शेवंता आपली आई शीलासह दोघीच मायलेकी टिनाच्या एका खोपाटात राहायचे. बाप मेल्यावर एक तप झाला असेल. पोटाच्या आजाराने तो गेलेला. तेव्हा शेवंता 5-6 सालाची, पहिली दुसरीत असेल. तिला कुणी भाऊबंदही नव्हते. सगळे चुलत नातेवाईक. आई शेतात राबत आयुष्याचे दिवस कसेबसे समोर ढकलत होती. वनभूत करीत घर चालवीत. शेवंता आता नुकतीच 18 वर्षाची झाली होती. 12वीत नापास झाल्यामुळे तिने शाळा सोडलेली. अमदा चांगला वर मिळाला तर लग्न उरकून घेऊ असे आईला वाटायचे. शेवंताचे चार हात केले की झाले संपले जीवन, एवढ्याकरिताच तिचे जगणे होते. पण लग्नाची गोष्ट निघाली की शेवंताच्या डोक्यावर आठ्या पडायच्या. लग्न होऊन सासरी जाणं तिला पसंत नव्हतं. असंही नव्हतं. शेवंताच्या घरासमोरच्या परश्याशी शाळेत असतापासूनचे तिचे प्रेमसंबंध जुळलेले. पण ही गोष्ट आजतागायत कोणालाही ठाऊक झाली नव्हती. याचेच गावाला कोडे पडले होते. तिने त्याला माझ्याशी लग्न कर म्हणून अट घातली. नाहीतर तुझ्या घरात येऊन बसेन अशी धमकीही दिली होती. पण परश्या दररोज तिला मायबापाच्या धाकाने टोलवाटोल करीत होता. आईबापाच्या मंजुरीशिवाय त्याचे तिच्याशी सूत जुळवणे अशक्यच. तेवढेच काही सबळ कामधंदा नसल्यामुळेही तो तिला नाकारायचा. काही दिवस थांब, मग करू असे म्हणत राहिला. पण आता अतिच झालेलं. शेवंताच्या पोटात परश्याचे बीज उगवलेले होते. तरीपण परश्या टाळते आहे हे बघून ती फारच चिडली होती. आता लग्न हा एकच पर्याय होता. यामुळेच दोघात कडाक्याचे भांडण झाले होते. तिची आई वणीला गेली की परश्या आवडाव बघून मागच्या गल्लीतून तिच्या घरात दररोज घुसायचा. तिला त्याची आणि त्याला तिची सवय जडली होती. आजही नेमका हेच हेरून तो घरात घुसला. पण शेवंता आता पोटात वाढलेले बियाणे बघून आज ना उद्या आपली बदनामी होईल याच चिंतेत होती.
तिचा आजचा मूडही खराबच होता. ती परश्याचीच वाटच बघत होती. परश्या घरी येताच तिने त्याला लग्न केव्हा करतोस ते एकदाचे सांग नाहीतर धमकीच दिली. परश्याने तिला पुन्हा समजावले. आपण तालुक्याला जाऊन पाडून घेऊ असेही समजवले पण तिला ते मान्य होणारे नव्हतेच. आरं म्या आठवणीत होती तव्हापासून मले गोंजारत आहेस. रातन दीस माह्याशी लगट करून मले नासवलास. म्या कितीतरी दिवस स्वतःले जपत राहिले आणि आता झाड उगवलं त नाही म्हणतेस? चाल आता तुझ्या मायबापाकडं. पाय शेवंते, माले राग नको आणूस. माह्या मायबापाचे नाव नगं काढूस. तुलेच त गरज होती म्हणून तू माझ्याशी लगट केलीस. म्या थोडीच तुले जबरदस्ती केली. अरं व्हय, पण तू आता तोंड फिरवून का फायदा? व्हय, फिरवतो जा. म्या नाही करणार तुयाशी लग्न. वाटल्यास मर मेलीस त. परश्या आणि शेवंताचे चांगलेच बिनसले होते. शेवंताने त्याच्या मर या शब्दालाच मनावर घेतलं. रागाच्या भरात धानावर मारायची कानोड्यात ठेवलेली फवारणी औषध तिला दिसताच तिने गपकन पोटात ओतली. परश्याने तिला अडविले पण काही उपयोग झाला नाही. दोघांचेही असे भांडण सुरू असतानाच विपरीत घडलं होतं. परश्याची आता चांगलीच टरकली. त्याला काही एक सुचेना. तिला मांडीवर घेत तो ढसाढसा रडू लागला. तिची नाडी बंद होत चालली, तोंडातून आता फेस येऊ लागलेला. परश्याने एकटक तिच्याकडे पाहिले. बाजूलाच असलेली ती शिशी त्यानेही हातात घेतली. काही एक विचार करण्याच्या आत त्यानेही तोंडाला लावली. थोडा वेळ तो तसाच बसून रडत राहिला. त्यालाही चक्कर येऊ लागली. त्याने तिला बाजूला करत उभे होत दारातून बाहेर पडला होता. पुढे पानठेला आणि तो ओरडतोय, ते ती शेवंता, मे मेली. परश्या घामाघूम झाला होता. बाजूच्या झाडात गपकन पडला. पण तिथले सारे शेवंताच्या घराकडे पळालेले.
शेवंता घरात पडलेली. गावातील होती नव्हती सारी तिला बघायला आलेली. तिच्या आईला निरोप द्यायला शेताकडे कुणीतरी धूम ठोकत पळालेला. रायबा पाटलाला समजताच त्याने तिला हात लावून पाहिलं. तिच्या नाडीचे ठोके बंद सुरू होते. "आरं बघताय काय? चालू आहे नाडी, जीव आहे, जा रं ट्रक आणा, दवाखान्यात न्या, उचला उचला. रायबाने म्हणताच तिला चार लोकांनी उचलले आणि तिची आई यायच्या आतच ट्रॅक्टर तालुक्याला निघालेला. गावात कसे झाले, का झाले आता याचीच चर्चा सुरू झाली होती. मात्र यांचे प्रेमसंबंध याबाबत कुणालाही ठाऊक नव्हतेच. सगळे आता आपापले तर्क लावत होते. इकडे परश्याला बिसन्यानं परत येताच बघितले. परश्या आता डोळे बंद करून तसाच थंडगार होता निजलेला. "अबे त का झालं तुला? काऊन असा झोपलास, चल उठ. बिसन्याने त्याला हात लावून उठवण्याचा प्रयत्न केला. आता चार लोकही परत येत त्याच्याकडे बघू लागलेली. जिकडे तिकडे शेवंताचीच चर्चा. "काऊन पेलं असन बे एंड्रीन? एवढ्यात बिसन्या ओरडला, "अबे हा बी मेला, यानंही पेलं असन एंड्रन. पाय न कसा फेस टाकेत आहे. बिसन्याने त्याला बघताच म्हटलं. सगळे आता त्याकडे धावून बघू लागले. रायबा पाटीलही ट्रॅक्टर घेऊन शेवंताले घेऊन गेलेला. शेताकडून शेवंताची आई रडत रडत येत असलेली. चार लोकांनी त्याला उचललेले. "घ्या रं याला दवाखान्यात" म्हणत त्याला उचललेले होते. कुणीतरी आपली मोटरसायकल आणली. त्याला माधात मांडून बिसन्याही तालुक्याकडे निघाला होता. अखेर ते जीवाभावाचे मित्र होते ना? 2 दिवस उलटले. कसेबसे दोघेही बचावलेले. पोटातील विषासह परश्याने शेवंताच्या पोटात सोडलेले प्रेमविष नाईलाजाने डॉक्टरांच्या लक्षात येताच पडले होते. ती मोकळी झाली होती. दोघांच्याही तब्येतीत बराच आराम पडला होता. मात्र त्यांच्या मायबापाला, तिच्या आईलाही आता सारी हकीकत समजली होती. गावात आता या लैला मजनूचीच गोष्ट जिथं तिथं सुरू असलेली.
त्यांच्या शाळेतील गिरेपुंजे गुरुजीला माहिती मिळताच दवाखान्यात शेवंताला परश्याला भेटायला आलेले. गुरुजींनी त्यांना सातवीपर्यंत शिकवले होते. दवाखान्यात आजूबाजूच्या बेडवरच दोघांनाही ठेवलेले. दोघांचीही प्रकृती स्थिर झालेली. एक दोन दिवसात सुट्टी मिळणार होती. परश्याचा बाप, शेवंताची आई दोघेही मुलांचे प्रताप बघून हतबल होत एकमेकांकडे रागात बघत असलेले गुरुजींना बघून शेवंता आश्चर्यचकित होत त्यांच्याकडे बघत लाजली. गुरुजींनी तिच्याकडे बघितले. कशी आहे तब्येत? आता बरी आहे. बरं झाली. थोडक्यात निभावली. हं. ती स्मित हसत म्हणाली. पण शेवंता, एवढं टोकाचे पाऊल घेणे म्हणजे? नाहीत का गुरुजी? तुमच्या शाळेत होती तवापासून परश्या म्हायावर. मंग का करीन त मी? आन आता वेळ आली त लग्नाले नाही म्हणत होता. मंग आता? परश्या तयार आहेस का लग्नाले? हं. परश्याही गुरुजींच्या बोलण्यावर स्मित हसला. कायचा तयार हाय? आधी कमवत्याची अक्कल आण म्हणा गुरुजी त्याले, मंग कर म्हणा लग्न. ह्या अशा पोरीले म्या नाय घरात येऊ देणार. परश्याचा शांत असलेला बाप एका दमातच भडकला होता. शेवंताची मायही जोरजोरात गुदमरलेला श्वास सोडत पोरीकडे पाहून भांडायला लागली. परश्या शेवंता त्याच्याकडे निमूटपणे बघत बेडवर निजूनच राहिली आणि गुरुजीने दवाखान्यातून काढता पाय घेतला. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.